नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपण आजच्या व्हिडिओमधून हे बघणार आहोत की अक्षय तृतीया दिवशी कोणते असे नियम आहेत, ते नियम आपल्याला पाळायचे आहेत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मामध्ये एक अतिशय विशेष असा शुभ सण आहे. याला अख्खा तीज असेही म्हणतात. हा दिवस हा वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येतो. या दिवशी नवीन कामं सुरू करणं, व्यवसाय सुरू करणे, नोकरी, लग्न यासारख्या शुभ कार्यांसाठी हा दिवस हा अतिशय शुभ आहे आणि हा दिवस खूप चांगला मानला जातो. या दिवशी लोक सोनं, चांदी या वस्तू देखील खरेदी करतात. ज्यांना सोन्याच्या वस्तू घेणं शक्य नसेल ते चांदीच्या वस्तू खरेदी करतात, कारण या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू कधीही संपत नाहीत. पण अक्षय तृतीयेच्या दिवशी असे कोणते नियम आहेत की ते नियम तुम्हाला पाळायचे आहेत. या गोष्टी केल्याने देवी लक्ष्मी माता कोपू शकते आणि घरात गरिबी येऊ शकते. त्यामुळे या दिवशी तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. अक्षय तृतीया यावर्षी अक्षय तृतीया ही सण बुधवार तीस एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवसाची म्हणजे तृतीया तिथी एकोणतीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत असेल. त्यामुळे या दिवशी अक्षय तृतीया ही बुधवार तीस एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. तर पहिला नियम हा तुम्हाला पाळायचा आहे की या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला प्लास्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची कोणतीही भांडी खरेदी करायची नाहीत. या दिवशी सोनं आणि चांदी खरेदी करणं हे शुभ आहे, परंतु प्लास्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलच्या वस्तू घरात खरेदी करणं टाळा. असं केल्याने राहूचा प्रभाव राहू राहूचा प्रभाव हा वाढू शकतो आणि घरामध्ये गरिबी येऊ शकते. त्यामुळे शक्यतो प्लास्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची भांडी ही खरेदी करू नका. दुसरा नियम हा पाळायचा आहे की त्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामधील देव्हारा आणि तिजोरी ती स्वच्छ ठेवायची आहे. तर या दिवशी देव्हाऱ्याजवळ, तिजोरीत किंवा पैसे कु पैसे कुठेही ठेवता तिथे घाण साचू द्यायची नाही. घाणीमुळे माता लक्ष्मी रागावते आणि त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते. त्यामुळे या दिवशी तुम्हाला देव्हारा आणि तिजोरीची जागा आहे ती जागा स्वच्छ ठेवायची आहे. तिसरा नियम हा पाळायचा आहे तुम्हाला की वाईट सवयींपासून दूर राहायचं आहे. या पवित्र दिवशी जुगार, चोरी, खोटं बोलणं, त्याच्यानंतर दारू पिणं, त्याच्यानंतर भांडणं ह्या गोष्टींपासून तुम्हाला दूर राहायचं आहे. हे देवी लक्ष्मीला ही कामे अप्रिय वाटतात, त्यांना ही कामे आवडत नाहीत. त्यामुळे या दिवशी तुम्ही वाईट सवयींपासून दूर राहायचं आहे. मद्यपान करायचं नाही, त्याचप्रमाणे कोणाचा तिरस्कार करायचा नाही, दुसऱ्यांना वाईट टोचून किंवा रागात बोलायचं नाही. त्यामुळे या दिवशी तुम्हाला तिसरा नियम हा पाळायचा आहे की वाईट सवयींपासून तुम्हाला दूर राहायचं आहे. त्याच्यानंतर चौथा नियम हा पाळायचा आहे की त्या दिवशी तुम्हाला उधार काहीच द्यायचं नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही उधार पैसे द्यायचे नाहीत. असं केल्यामुळे देवी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हा जाऊ शकतो आणि आर्थिक नुकसान होऊ शकतं. त्यामुळे या दिवशी कोणालाही उधार पैसे द्यायचे नाहीत. आणि पाचवा नियम हा पाळायचा आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी कांदा, लसूण आणि मांसाहार यांसारख्या गोष्टी खाऊ नयेत. हा दिवस हा अतिशय शुद्ध आणि पवित्र आहे. त्यामुळे या दिवशी कांदा आणि लसूण किंवा मांसाहार या गोष्टी खाऊ नयेत. असं केलं तर तुम्ही तुमच्या घरामध्ये गरिबी येऊ शकते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी लसूण, कांदा आणि मांसाहार करणं शक्यतो टाळा. तर ताईंनो, हे पाच नियम आहेत, ते पाच नियम तुम्हाला पाळायचे आहेत. या दिवशी अक्षय तृतीया ही रोहिणी नक्षत्रात येत आहे, त्याच्यामुळे ती आणखीनच खास होत आहे. त्यामुळे ती आणखी शुभ होते. हा संयोग फार क्वचितच तयार होतो. त्यामुळे या दिवशी केलेल्या शुभ कार्यांचा परिणाम हा दुप्पटपटीने वाढतो. अक्षय तृतीयेचा अर्थ हा अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हणतात की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे की ज्याच्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेली कार्य ही मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारी शुभ फल देतात. म्हणूनच असं म्हणतात, या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतर चांगले कर्म आणि दान करते, त्यांचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संप संपत नाही. अक्षय तृतीया ही हिंदू धर्मामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. विष्णूंनी श्री परशुरामांच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. या दिवशी भगवान विष्णू हे सहाव्यांदा परशुरामांच्या रूपात पृथ्वीवर अवतरले होते आणि म्हणूनच हा दिवस परशुरामांचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी जो मनुष्य गंगा स्नान करेल तो या पापांमधून मुक्त होईल. अक्षय तृतीयेच्या दिवशी परशुरामांची पूजा करून त्यांना अर्घ्य दिलं जातं. त्याचप्रमाणे शुभ कार्यसुद्धा या दिवशी केली जातात. श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला असं सांगितलं होतं की या तिथीस केलेलं दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून हिला अक्षय तृतीया असं म्हणतात. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अशक्य हे शक्य करतील स्वामी.